शेतकरी बांधवांनो, आज आपल्या FruitX डाळिंब मार्केटमध्ये जे मालाचे भाव गेले त्याचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहे. तुम्ही पाहू शकता, हा जो C1 आहे हा 40 रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर जो 5 नंबरचा ग्रेड आहे तो 62 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो 4 नंबरचा ग्रेड आहे हा 78 रुपये, 78 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो 3 नंबरचा ग्रेड आहे हा 3 नंबरचा ग्रेड 94 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो 2 नंबरचा ग्रेड आहे हा 2 नंबरचा ग्रेड 110 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो 1 नंबरचा ग्रेड आहे हा 125 रुपये किलोने गेलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, ही जी 4 नंबरची रास आहे ही 4 नंबरची रास 83 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर ही जी 3 नंबरची रास आहे ही 94 रुपये किलोने गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता, यामध्ये 34 जाळे आहेत. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो 2 नंबरचा ग्रेड आहे हा 106 रुपये किलोने गेलेला आहे. यामध्ये 37 जाळे आहेत यामध्ये. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो 1 नंबरचा ग्रेड आहे 24 जाळे आहेत, हा 120 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकतो, हा जो लहानवाला खरडा आहे हा 61 रुपयाने गेलेला आहे. हा मोठावाला खरडा जो आहे तो गेलेला 82 रुपये किलोने गेलेला आहे. यानंतर ही जी 5 नंबरची रास आहे ही 5 नंबरची रास 64 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर ही जी 4 नंबरची रास आहे ही 4 नंबरची रास 74 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर ही जी 3 नंबरची रास आहे ही 3 नंबरची रास 90 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, आणि ही जी 2 नंबरची रास आहे ही 2 नंबरची रास 105 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर ही जी 1 नंबरची रास आहे ही 1 नंबरची रास 120 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर आपण पाहूया, हा जो सीटो आहे हा सीटो आहे, सीटो गेलेला आहे 16 रुपये किलोने गेलेला आहे, ओव्हर मॅच्युअर माल आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ह्याचा जो C1 आहे हा 45 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ही जी 4 नंबरची रास आहे ही 4 नंबरची रास 66 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ही जी 3 नंबरची रास आहे ज्यामध्ये 16 जाळे आहेत, तुम्ही पाहू शकता हा 73 रुपये किलोने गेलेला आहे, ओव्हर मॅच्युअर माल आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो 24 जाळ्यांचा लॉट आहे हा 24 जाळ्यांचा लॉट 80 रुपये किलोने गेलेला आहे, मार थोडा ओव्हर मॅच्युअर आहे. त्यानंतर हा जो 12 जाळ्यांचा लॉट आहे 1 नंबर ग्रेड आहे हा गेलेला आहे 95 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो डॅमेज आहे सीटो आहे तो 12 रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर जो C1 आहे तो 29 रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर हा जो टिपकावाला 4 नंबर आहे खरडा माल आहे हा तो 51 रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो 3 नंबर आहे तो 70 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो 2 नंबर आहे तो 80 रुपये किलोने गेलेला आहे. आणि हा जो 1 नंबर ग्रेड आहे हा 1 नंबर ग्रेड 95 रुपये किलोने गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता, हा टिपकावाला माल आहे. पाहू शकता, हा जो C1 जो आहे हा 63 रुपये किलोने गेलेला आहे, हा जो डॅमेजचा माल. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ही जी 4 नंबरची रास आहे हा 57 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर ही जी 3 नंबरची रास आहे, ही 3 नंबरची रास 88 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर ही जी 2 नंबरची रास आहे, ही 2 नंबरची रास 105 रुपये किलोने गेलेली आहे. आणि ही जी 1 नंबरची रास आहे, ही 1 नंबरची रास 116 रुपये किलोने गेलेली आहे. धन्यवाद.